नमस्कार मित्रांनो, आज मी नियो घातलाय, मी नियो लाईटी. आता मी करणार आहे डान्सिंग. आता मी करोडपती झाले. आता मी नाचणार आहे, नाहीतर मी करोडपती होईल. नाहीतर मी नाचल्यावर म्हणा ट्रॉफी मिळेल करोडपतीची भिकारी लालची. तेव्हा मी पकाला मी विनर आहे मिस. आणि मी करीन मी पार्ट टू व्हिडिओ. मी मजाक करते, मी कोटा आणि मी दारू पितो मी बेवडा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रविवार असल्यामुळे मला आज संस्कार स्पोर्टला जायचं होता, कारण का बॅटला स्टिकर आणि बॉटम पट्टी लावायची होती. त्यामुळे ऋतिकला आणि विशाल पाटीलला घेऊन पोचलो संस्कार स्पोर्टला. तिथे थ्री सिक्स्टी सुमित डोंगरे आपला होता, त्याच्याकडे लगेच बॅट दिली आणि त्याला बोललो हे सगळं करून घे.
आणि मग मी तिथून निघून आलो.
आणि ते त्याच्यानंतर जायचं होतं सेवन्टी स्पोर्टला, कारण का वेदला आणि पुष्करला घ्यायचे होते शूज आणि क्रिकेट. त्यानंतर पोचलो बजाज शोरूमला, कारण का किरण शेटे यांची द्यायची होती गाडी सर्व्हिसिंगला. गाडी सर्व्हिसिंगला वगैरे दिली आणि गेलो दाढी करायला. तिथं भेटला प्रमोद. आणि हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करू. पुन्हा एकदा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Thank you.